कोण होईल खासदार?
आता कोण होते का आम्हाला अडगेल माहिती, आम्हाला का माहित आहे.
कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर. कोण होईल खासदार तिकडून?
जानकर साहेब, आमचे जानकर साहेब.
महादेव जानकर साहेब.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के.
मग अहो आपण जेव्हा बसतो पंक्ती देऊन जेव्हा बसते ती.
बसतोय?
हो हो, खाली येऊन बसते, बाकी जास्त खुर्चीवर येऊन बसत नाही. हा, म्हाताऱ्या कोताऱ्यापासून लहान लेकरापर्यंत लक्ष आहे.
आम्ही चारशे पार करणार.
नाही नाही, मोदी साहेब आम्हाला नकोच आहे ना पण.
आणि आमदार खासदार कोण आला तर माणसात बिघडलेली मार देतील त्यासण्याला. बीजवाले समजाच, बीजवालेच ते समजाच.
निंबाळकरानं प- म्हणजे आमच्या तिकडे आमदाराला सपोर्ट करून पाणी बिणी सोडलंय, त्याच्यामुळे होणार.
होय. कोण आहे तुमचा आमदार? काहीच नाही.
अजिबात पाणी प्यायला ना. मिरगापासून टँकर चालू आहेत माणसाशी.
बर.
आणि काय भाजप सरकारनं काय केलंय तेव्हा?
काहीच नाही केलं.
काय सुद्धा केलं नाही.
आता कांद्याचा रेट काय पाहतो, कुठं आला रेट? डिझेल पेट्रोल आताच कसं काय कमी झालं दोन दोन रुपये?
कसं आहे जानकर?
जानकर साहेबांचं अजून सत्ताच त्यांच्या हातात नाही, त्यामुळे आल्या सत्तेत आल्यानंतर त्यांचं काम बघा तुम्ही.
जोरात होईल.
जोरात काम होणार.
आता मत आम्ही देणार की हो.
कुणाला?
अरे देणार एका माझं नाव कसं घ्यायचं?
शंभर टक्के.
शरद पवार तर शंभर टक्के ना.
शंभर टक्के.
रणजित निंबाळकर येत नाही.
देशात सरकार कोणाला पाहिजे, भाजप की काँग्रेस?
नाही नाही, ते ते काय ते मोदीच चांगलं.
मोदी. अहो, मोदी साहेब म्हणते ना, आमच्या खासदारांचं काम आहे, आम्ही चारशे पार करणार आहे.
तसंच म्हणणार की मोदी आतापर्यंत मोदीनं काय केलंय?
कोण होईल माढ्याचा खासदार?
मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील. अजून तिकीट नाही जाहीर, काय नाही.
देतोय शरद पवार ना.
येते.
माणसाला दोन दोन हजार रुपये दिलेत म्हणून सांगतोय, पाच टक्के दहा टक्के किती टक्के अठरा टक्के जीएसटी लावली आहे. दोन हजार रुपये आपण बागेत औषध गेलं तर साडेतीनशे ऐंशी रुपये जीएसटी भरतो आपण.
अठरा टक्के जीएसटी प्रत्येक औषधावर.
समजायला हंड्रेड पॅन्टीला जीएसटी, समजायला जीएसटी. काय नरेंद्र मोदी देतोय?
काय वाटतं?
आता काय आपण काय आता त्यात मध्ये नाही सर, काय आपण बकरे घेत आपल्याला काय एवढं नाही सांगताय जरा बरं का.
नाही सांगता येत.
हा, नाही नाही एवढं नाही.
तरी काय वाटतं खासदार?
काय शेत विकास नाही, नुसतं लुटायचं ध्यान आहे गोरगरीब शेतकऱ्यासनी. काय शेत भाजपचं काम चांगलं नाही.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. देशामध्ये देशामध्ये लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. नो- लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे. खासदार कोण आणि या जिल्ह्याचा खासदार कोण होणार आहे, जनतेच्या काय प्रतिक्रिया आपण अ, या बाजारातून, शनिवारचा हा शेळ्या मेंढ्याचा बाजार आहे, या बाजारामध्ये आपण आलेलो आहोत. तर या बाजारातून आपण अ, जनतेच्या मनातला खासदार कोण, जनता ही कुणावरती प्रेम करणार आहे आणि कोण संसदेमध्ये पाठवणार आहे याचा आपण अ, थोडक्यात अ, आढावा घेणार आहोत. त्याच्या मनातला खासदार कोण आहे हे जाणून घेऊ. आपल्यासोबत काही मेंढपाळ बांधव आहेत. बोला.
हा, सांगू.
आता माढ्याची अ, निवडणूक लागल्या लोकसभेची, कोण होईल खासदार? एक इकडे रणजित अ, निंबाळकर उभे आहेत, महादेव जानकरांचं पण नाव चर्चेत आहे, कोण होईल खासदार?
आता कोण होते का आम्हाला अडगेल माहिती, आम्हाला का माहित आहे.
कुठलं सरकार आलं पाहिजे?
हा,
भाजपचं सरकार आलं पाहिजे काँग्रेसचं?
भाजपच.
भाजपचं आलं पाहिजे का हो?
ते आम्हाला बरं वाटतंय ना.
बरं वाटतंय.
हा.
बर बर बर. कुठलं तुमचं?
मायणी.
मायणीच आहे. अं, म्हणजे माढा मतदारसंघात नेता मायणी म्हणल्यावर कोण खासदार झालं पाहिजे वाटते?
खासदार शरद पवार उमेदवार देईल तो खासदार झाला पाहिजे.
काय चर्चा आहे, कुणाला उमेदवारी जाहीर करतील पवार साहेब?
पवार साहेबाचं आता चाललंय की मोहितेला नाहीतर तुमच्या
जानकरांना पण उमेदवारी द्यायचा.
हा, जानकर.
येतील का निवडून?
हो, येणार की.
शंभर टक्के.
शरद पवार साथ दिली तर शंभर टक्के येणार.
शंभर टक्के.
रणजित निंबाळकर येत नाही.
का हो, निंबाळकर काय येणार का?
नाही, येत नाही. अहो, येतच नाही ती तर, म्हणजे ह्यालाच येत नाही. विकास करायला कुठं गावात कुठले येतच नाही.
गावातच येत नाही असं म्हणायचं तुम्हाला?
कुठल्याच गावात येत
नाही. तुम्ही नाराज आहे म्हणा निंबाळकर?
हो, नाराज, सगळी जनता नाराज आहे.
बर बर बर. हो, नमस्कार. कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर साहेब, म्हणजे माढा मतदारसंघात येत आहे?
माढा नाही, सोलापूर येतो.
मग सोलापूरमध्ये येत आहे. कोण होईल तिकडचा खासदार?
शिंदे.
कोण शिंदे?
प्रणितीताई शिंदे. प्रणितीताई शिंदे.
प्रणितीताई शिंदे. शंभर टक्के.
शंभर टक्के.
बर. कुठलं गाव?
पंढरपूर.
पंढरपूर. कोण होईल खासदार तिकडूनचा?
जानकर साहेब आमचे, जानकर साहेब.
महादेव जानकर साहेब.
हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के. का हो?
हो, तसं अहो, तळागाळात नाही बसणारा माणूस आहे तो, गोरगरिबांची कामं करणारा माणूस आहे.
काय येतील?
हा, मग अहो आपण जेव्हा बसतो पंक्ती देऊन जेव्हा बसतोय ती.
बसतोय?
हो हो, खाली येऊन बसतोय, बाकी जास्त खुर्चीवरून बसत नाही. हा, म्हाताऱ्या कोताऱ्यापासून लहान लेकरापर्यंत लक्ष आहे.
लक्ष आहे.
हो हो, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के.
ते डोळं दाखवून जानकर साहेब की जिंदाबाद.
बर.
मासळवाडी.
मासवाडी म्हणजे माढा तालुक्या, म्हणजे माढा मतदारसंघात येत आहे.
हा, माढा.
कोण होईल तिकडचा खासदार?
खासदार तर कोणता होईल की आमचा, अं, काय त्याचं मला नाव बी आता येईना.
जानकर साहेब एकीकडे उभा आहेत, निंबाळकर इकडे.
नाही, आम- आमचा जानकर साहेब होणार.
शंभर टक्के होईल.
शंभर टक्के होणार.
का हो?
काय आम्हाला आपलं बरं वाटतंय, ते भाजपनं सगळं आमचं वाटोळ केलंय, शेतकऱ्यांचं सगळे वाट लावली हा, म्हणून आम्ही आपलं म्हणलं आमचं आपलं.
अहो, आता मोदी साहेब म्हणते की आम्ही चारशे पार करणार.
नाही नाही, मोदी साहेब आम्हाला नकोच आहे ना पण.
का हो?
नको आम्हाला त्याचा, आम्हाला नाराजच आहे आम्ही त्याच्या बाबतीत.
नाराज आहे काय? काम काम कसं आहे पण?
कशाच काम नाही म्हणूनच आम्ही त्याच्यावर नाराज आहे. आमची वाटच लावली ना शेतकऱ्याची.
कशी काय लावले वाट?
काय शेतकरी करायला सगळं दा कांद्याच दर झोपलं का, सगळं मार्केट झोपवलं त्यानं, त्यामुळे आम्हाला नको आहे आपलं.
हा. जानकर साहेब शंभर टक्के.
हा, जानकर साहेब शंभर टक्के येणार.
बरं, म्हणजे माढा मतदारसंघात येत आहे.
माढा मतदारसंघ.
कोण होईल खासदार? इकडे निंबाळकर उभा आहे, इकडे जानकर साहेब उभा आहेत.
निंबाळकरच होणार.
निंबाळकर का हो?
निंबाळकर. निंबाळकरानं प- म्हणजे आमच्या तिकडे आमदाराला सपोर्ट करून पाणी बिणी सोडलंय, त्याच्यामुळे होणार.
होय. कोण आहे तुमचा आमदार?
जयकुमार गोरे.
काम कसं आहे?
काम चांगलं आहे.
आहे.
एकदम.
येतील निवडून तिकडे निंबाळकर?
निंबाळकर येणार.
कुठलं गाव?
धुळदेव.
धुळदेव. हे माढा मतदारसंघात येत आहे.
हो.
आज काय आणलं होती विकायला?
कुकरी आणली.
विकले ते का?
इकली.
बरं आहे का दर?
बरा आहे.
आहे का बाजार बरा आहे?
बरा आहे, बरा आहे बाजार बरा.
काय वाटतं खासदार कोण होईल माढ्याचा?
माढ्यात खासदार होईल की महादेवराव जानकर.
जानकर साहेब.
एकशे एक टक्के.
आणि निंबाळकर उभा आहे इकडे, जानकर साहेब.
निंबाळकर आमदार बघ, माहितीच नाही निंबाळकर कोण आहे माणसाचं.
माहितच नाही
अजून माहिती नाही.
माझा भाजप सरकारमध्ये आम्ही चारशे आकडा पार करणार आहे, होईल का?
काय नाही, चारशे नाही, ती सगळी खुकी ओके होणार आहे.
सगळी ओके होणार आहे.
सगळी ओके होणार आहे ती.
बर, एवढी का नाराजी तुमची भाजप?
एवढी नाराज म्हणजे आम्हाला चालला तर चालवला अजिबात पाणी प्यायला नाही.
काहीच नाही, बर.
मिरगापासून टँकर चालू आहेत माणसाशी.
बर.
आणि काय भाजप सरकारनं काय केलंय तेव्हा?
काहीच नाही केलं.
काय सुद्धा केलं नाही.
माढ्याचा खासदार कोण?
माढ्याचा खासदार उत्तमराव जानकरच होणार, महादेवराव जानकर.
महादेव जानकर.
हा.
बर, गाव कुठलं?
माळवाडी.
माळवाडी. कुठं आले?
वाकीवर कुठे शेजारी.
वाकीवर कुठे? बर, म्हणजे माढा मतदारसंघात येते थोडक्यात.
हो.
कोण होईल माढ्याचा खासदार?
महादेवराव जानकर साहेब.
जानकर साहेब.
हो.
हे निम- निंबाळकर इकडे उभा आहेत.
निंबाळकर कुठला निंबाळकर आम्हाला माहितीच नाही. निंबाळकर आलाच नाही आमच्याकडे कवा.
आलाच नाही?
आलाच नाही.
काम कसं आहे निंबाळकराचं?
कामच माहित नाही.
बर, जानकर साहेब येतील?
जानकर साहेब शंभर टक्के लागणार, ला- नि- नि- निवडून येणार.
शंभर टक्के येणार.
शंभर टक्के निवडून येणार.
काम कसं आहे जानकरांचं?
जानकर साहेबांचं अजून सत्ताच त्यांच्या हातात नाही, त्यामुळे आल्या सत्तेत आल्यानंतर त्यांचं काम बघा तुम्ही, जोरात काम होणार.
जोरात होईल. पिंपरी.
हा.
बर, अं, कुठं म- मान मानखटाव मध्ये येते का पिंपरी?
नाही नाही, माळशिरस मध्ये.
माळशिरस मध्ये, म्हणजे माढा मतदारसंघातला आहे.
हा, बोला.
इथं आटपाडीच्या बाजारात काय घेऊन आलताय काय?
बकरी घेऊन.
आहे का दरबारा?
काय लय बेकार झाले.
लय बेकार आहे.
लय बेकार झाले.
काय वाटतं माढ्याचा खासदार कोण होईल?
अं, धैर्यशील मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील.
हा, तिकडे मिळेल तर ती शंभर टक्के होणार.
काय तिकिटाचा अजून गुत्ता सुटलाच नाही.
सुटेल की.
मिळेल कोणाला मिळेल?
धैर्यशील मोहिते पाटील मिळणार.
शंभर टक्के. कुणाला तिकीट मिळेल?
धैर्यशील मोहिते पाटलाला.
इकडे जानकर साहेबांनी वड लावल्या.
ती दान कसं पण आता उत्तम दानकरात मिळली, काल मिळते ती, त्यांचं चालली चर्चा.
चालतंय.
हा.
धैर्यशील मोहिते पाटील शंभर टक्के होतील.
शंभर टक्के होतील.
काय ना आज काय?
आज काय जरा बरं आहे दादा.
बरं आहे धंदा.
आज बरं आहे.
बर, उन्हाळा तडाखा वाढला, आता तुमचं चांगलं चाललंय. चाललंय का?
सीझनच चालू झाला आमचा.
बर, कुठलं गाव?
आटपाडीच.
आटपाडीच आहे. सांगली लोकसभा मध्ये मतदारसंघात येत आहे म्हणा.
आपण त्याच्यात नसतो.
नाही रे.
नाही नसतो.
काय वाटतंय कोण होईल खासदार?
काहीच माहित नाही, अनुभवच नाही आपल्याला, आपण त्याच्यात नसतो राजकारणात. धंदा एक धंदा.
राजकारणातच नसताय.
हा.
बर, बर.
वर वरकुडी Mhaswad.
Mhaswad जावे म्हणजे माढा मतदारसंघात येत आहे.
हो, इथं.
कोण होईल माढ्याचा खासदार? इकडे निंबाळकर उभा आहे, जानकरांचं चाललंय. अं,
कोण येतं काय आता मत आम्ही देणारच की हो.
कुणाला?
अरे देणार एका माणसाचं नाव कसं घ्यायचं?
हा.
नाव कसं घ्यायचं सांगा?
काम कोणाचं चांगलं आहे?
काम आहे बरं आहे याचं.
कुणाचं चांगलं? निंबाळकर, जानकर की मोहिते पाटील?
नाही आता आहे तो सगळ्यात चांगलं म्हणायचं, वाईट कुणाला म्हणायचं? वाईट कसं म्हणायचं कुणाला?
देशात सरकार कोणाला पाहिजे, भाजप की काँग्रेस?
नाही नाही, ते ते काय ते मोदीच चांगलं.
मोदी चांगले का हो?
हा. कुपान ती मिळते फुकाट, प- केळा पिशव्या ते मिळत नाही का?
हा. मिळतंय. तेवढा समाधान आहे का?
पुढे सहा हजार मिळतोय अजून.
तेवढं दिलं बघतंय सगळा खर्च.
हे भागत नाही आता, आहे ते आहे, सांगाय नाही का हो? दिलाय त्याला उघड काय नाही का?
माढ्यामधला आहे का?
हा.
कुठ- कोण येईल माढ्यामधनं? निंबाळकर उभा आहेत, जानकरांना अं, तिकीट मिळेल असं वाटतंय.
वाटतंय तिकीट मिळेल?
जानकरांना तिकीट मिळलं तरी येईल निवडून.
येईल का जानकर निवडून?
हो, येईल की.
शंभर टक्के?
शंभर टक्के पडेल.
निंबाळकर पडेल? का हो?
कार्य का कार्य दिसत नाही ना.
अहो, हाय काम म्हणते तीन.
कुठं काम आहे तुम्ही दाखवा ना आम्हाला. कुठं असलं तर तसं दाखवा ना.
नाही काम?
नाही काय काम.
अहो, मोदी साहेब म्हणते आमच्या खासदारांचं काम आहे, आम्ही चारशे पार करणार आहे.
मोदी तसंच म्हणणार की मोदी आतापर्यंत मोदीनं काय केलंय?
काय नाही केलं.
काय केलंय?
अहो, प- पैसे देतात वाटतं म्हणते ते अकाउंटला सहा सहा हजार रुपये मिळाले का?
अकाउंटला अकाउंट ते तेवढंच अकाउंट नुसतं दाखवते त्या.
हम्म.
पंधरा लाख तुमचं कुठं गेलं? हा
पंधरा लाख देतो म्हणलं होते.
हा मिळालं तीच तुम्हालाच मी विचारतोय व मिळालं ते का तुमच्या खात्या बित्या कोणाच्या आलं तर का?
मिळाले का? होय. आले का खात्यावर?
नाही तर.
मामा इकडे या. आले का तुमच्या खात्यावर?
नाही नाही नाही.
नाही आलं. आलं नाहीत म्हणते ती.
मग काय मी खोटं बोलतोय?
मग तुम्ही भाजपवर नाराज आहे?
नाराज आहे. आजचा डिझेलचा दर, काँग्रेसचा डिझेलचा दर कुठे गेलाय?
मग काँग्रेसच्या काळात डिझेल स्वस्त होतं बे.
होतच.
आता महाग आहे.
आता किती डिझेलचा दर काय आहे, गॅसचा दर काय? साडेतीनशे गॅस होता घरगुती.
आता हे जनावर बाजारात आणले, किती वाढ गेले?
भाडं आता साठ किलोमीटरला शंभर रुपये नागानं भाडं.
बर, इकली ते काय?
काय काय मग ते काय ऐकलं नाही.
अगोदर किती प- ब- हे जात?
अहो अहो, पहिलं बरं चाललं होतं, एक काँग्रेसच्या काळात चांगलं होत होतं, लोक समाधानीत होते. आता माग सारखं खोरं मागा अनाच आहे, अनाच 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 हीच आहे, काय नाही.
हम्म. दुसरं काय नाही.
हा, भाजप सरकार नाही येणार माझा अंदाज.
नाही येणार?
नाही येणार, नाराज आहे.
नाराज आहे का तुम्ही? महिमचा आहे बे.
हो.
मतदारसंघ कुठला येतो तुमचा?
माढा.
माढ्यामधला आहे बे. काय वाटतं कोण होईल खासदार माढ्याचा?
काय सांगावं आता तसं?
महादेव जानकर इकडे आहेत, धैर्यशील पाटलांना तिकडे चाललंय, निंबाळकर आहेत, कोण होईल?
हो आहे की हो आहे. काय आता जनतेचा कौल आहे, काय काय सांगता येत नाही तसं.
तुमच्या मनातला खासदार? तुमच्या मनात काय आहे?
काय नाही काय नाही.
काहीच नाही. कुणाला मत दे- देणार आहे?
मत देणार बघा, जे धनगराचा उमेदवार असेल त्याला मत देणार.
का हो?
हा तसंच आहे.
बर.
हो, मराठा उमेदवार असेल तर मत नाही.
कशा बाय?
नाही नाही
एवढी का नाराज आहे तुमची?
नाही, नाराजी नाही. धनगराचा उमेदवार असेल तर मत देऊ. कुठल्या पक्षाचा आहे काय?
अहो, अं, राज्यामध्ये दोन नंबरचा समाज असणार धनगर समाजाला एकाही पक्षानं तिकीट दिलं नाही, भाजपनं तिकीट दिलं नाही.
हा नाही का देणार काय नाही.
का असं कशा बाय भेदभाव करते?
नाही नाही, भेदभाव नाही.
नाही ना?
नाही.
कुठलं गाव? गाव कुठलं?
गारवड गारवड.
कुठं आले? कुठला मतदारसंघ?
माळशिरस माढा.
माढ्यामधला आहे.
हा.
काय घेतलंय आज बाजारातनं?
काय नाही घेतलं.
नाही.
हम्म.
बरं आहे का तर?
बरं आहे.
कोण होईल माढ्याला खासदार?
मोहिते पाटील.
धैर्यशील मोहिते पाटील.
हा.
अजून तिकीट नाही जाहीर, काय नाही.
देतोय शरद पवार ना.
देते.
होय.
शरद पवार म्हणतात की जानकरांना द्यायचं आहे.
आता त्याचं म्हणणं, आपल्याला काय करायचं?
जानकर उभं राहिले तर?
जानकर उभं राहिलं तर आमचं मोहिते पाटील हे आहे ना.
निंबाळकर?
नाही नाही, मोहिते पाटील.
मोहिते पाटील येतील.
हा.
मामा, गाव कुठलं? मतदारसंघ आहे?
माढा मतदारसंघ.
माढ्यात आलाय. काय आज आणलं होतं बाजाराला विकायला?
बकरी आणली होती.
आहे का जनावर बराबर?
कशा दर आहे, काय कमी दर आहे.
माढ्यातनं तुम्ही येताय, कोण होईल माढ्याचा खासदार?
आता माढ्याचा खासदार आता कोण होऊ शकतो काय सांगू शकत नाही आता लगे. जनतेचा कौल आहे. जानकर बी आहे आता, निंबाळकर बी आहे, मोहित्याचं बी काय चाललंय. आता कोण होईल काय सांग.
कुणाचं पारडं जड आहे माढ्यात?
माढ्यात आता तसं काय सांगू शकत नाही आता लगेच.
लगेच सांगू शकत नाही.
हा, पण भाजपचं सरकार एवढं येऊन निवडून अशी आमची जनतेची अपेक्षा आहे.
का हो?
अहो लय बेकार सरकार हो. माणसाला दोन दोन हजार रुपये दिलेत म्हणून सांगतोय, पाच टक्क्याने दहा टक्के किती टक्के अठरा टक्के जीएसटी लावली आहे. दोन हजार रुपये आपण बागेत औषध गेलं तर साडेतीनशे ऐंशी रुपये जीएसटी भरतोय आपण.
किती डाळिंब आहे तुमचं?
डाळिंब पाच हजार डाळिंबी झाड आहे ती.
बर.
हा, अठरा टक्के जीएसटी समजायला हंड्रेड पॅन्टीला जीएसटी, समजायला जीएसटी.
अठरा टक्के जीएसटी प्रत्येक औषधावर.
काय नरेंद्र मोदी देतोय?
अहो
दुधाला भाव नाही आता. माणसाची काय अवस्था चालू आहे बिकट झाड. सत्तावीस रुपये पंचवीस रुपये दुधाला दर आहे इथं. आणि ना खाऊंगा ना खाणे देऊंगा या ह्यांचं चाललंय. या पक्षातनं ही पक्ष आरोप केला का त्या पक्षात जातोय आणि तिकडनं इकडे उड्या मारतोय. जनतेचं काय केलंय त्यांनी? काय शेत केलं नाही जनते, त्यांना जनतेचं काय पडलं नाही.
अहो, ह्या पक्षातनं
आणि त्यांना माहिती आता भाजपवालेसने की आपलं सरकार निवडून येत नाही, त्याच्यामुळे ही राष्ट्रवादी शिवसेनेवाल्यावरती आरोप करायचा आणि ही समधी फोडून घ्यायची आपल्या पक्षात. का तर हे समधी पक्ष आपल्याला आली का आपल्या खासदाराला ताकदच मिळते न मग ही करता मग शिक्का मारतात माणसं.
अहो, ह्या पक्षातनं त्या पक्ष अहो, ह्या पक्षातनं त्या पक्षात गेलो आणि म्हणतात की आम्ही विकासासाठी गेलोय.
कशाचा विकास आहे? विकास काय सहित नाही त्यांचा, काय सहित विकास नाही. नुसतं लुटायचं ध्यान आहे गोरगरीब शेतकऱ्यासनी. काय सहित भाजपचं काम चांगलं नाही, काय सहित नाही. यांनी समधी ईडीला भिवून गेले ती. किरीट सोमय्या आता भाजपचा खासदार आता का गप झालाय? कशासाठी गप झालाय? शंभर शंभर दोन दोनशे कोटीचा भ्रष्टाचार म्हणून सांगतोय. कुठे आहे आता? कुठे एक तर भ्रष्टाचार, एक एक माणूस गेलाय तुरुंगात आता.
अहो, किरीट सोमय्या तर हातोडा घेऊन जायचे.
हातोडा घेऊन त्याला पायऱ्यावर चोपलाय शिवसेनेवाल्यांनी.
कशा भाई?
ती मोकळं भ्रष्टाचाराचा आरोप करते आणि पुढे आता त्याच्या पक्षात गेल्यावर का गप होतोय ते? का लागत नाही ईडी त्यांच्यावरती? शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? दुधाला भाव किती आता? पेंडीचा भाव किती आहे? अठराशे रुपयाला पेंडीच पोत सारतोय आम्ही. पंचवीस रुपये एक से सभागृहात कोण बोलला नाही आता. आमदार खासदारला फोन केला तरी एक एक ब्रश शब्द काढला नाही त्यांनी. शेतकऱ्याचं काय? आणि आम्ही विकास केला, वरनं आम्ही विकास केला, आम्ही विकास करतोय, आम्ही ही योजना आणतोय, आम्ही ती योजना आणतोय. अरे कसल्या योजना आहेत तुमच्या? शेतकऱ्याकडून दहा पट्टी गांडीत माती जाऊ तर माया काम करते. आता कांद्याचा रेट काय कुठं आलाय रेट? डिझेल पेट्रोल आताच कसं काय कमी झालं दोन दोन रुपये? आधी काय झालं होतं? गॅस किती होता काँग्रेसच्या काळात?
निवडणूक आल्या म्हणून डिझेल पेट्रोल कमी झाले,
अहो निवडणूक आल्यामुळे हे समजा कमी करणार आहे आणि पुणे निवडणूक झाल्या का पुणे वाढवणार आहे ती, समजा वाढवणार आहेत पुण्या. काय सहित नाही त्यांच्याकडे. कांद्याला दर किती आता? माळव्याला रेट काय आहे? रात ना दिवस काम करतोय. आणि कंपनी जी आहे ती आता जी कंप प्रॉडक्ट जी आहे ती काय काय कंपनी चार वेळा औषध मारलं तर रिझल्ट येत नाही, येतच नाही रिझल्ट.
रिझल्टच नाही.
ते हमला बिमला औषध तयार होतो, ती एक फवारा मारला का आळ्या मरत होते समध्या.
काय हमला बनते का?
हमला बंदी आणले ह्याने का तर मार्जिनच नाही ना त्यांना मिळत. आणि आज तुमच्या माझ्यासारखी पोर कंपनीत कामाला लावली, त्याला कुठून पगार द्यायचं? शिक्षकांना आता एक एक लाख रुपये पगार केलाय. काय शिकवतो शेतकरी? शिक्षक काय शिकवतो पोरासनी? एक लाखात शेतकऱ्यांना पाच एकर जमीन, पाच दहा एकर जमीन बँकेला मॉर्गेज करून दिली तर तुम्ही पाच नाही सहा लाख रुपये लोन देताय त्याला. एक एक कोटीची एक कोटीची जमीन आहे, तुम्ही त्याला पाच लाख रुपये लोन देताय. आणि शिक्षकाला एक लाख रुपये पगार देऊन तुम्ही त्यांना एक एक आणि दीड दीड कोटी रुपये तुम्ही त्यांना लोन देताय. असं काय शेतकरी शिकवतो?
भेदभाव करते ते का?
पन्नास हजार रुपये काय शेत शिक्षक काय जगू शकत नाही का? पाच दहा हजार रुपये काम करून गोरगरीब शेतकरी जगतोय, समजी माणसं जगवतोय त्याच्या घरातलं कुटुंब. आणि ह्यांना तुम्ही पगार किती देताय? लाख लाख रुपये पगार आणि लोन बी दीड दीड कोटी, एक एक कोटी रुपये तुम्ही लोन देताय. आमचं काय केलं? रात ना दिवस शान काढायचं जर्शेचं, आणि तुम्ही जर त्याला पंचवीस रुपये देताय. ते आमदार बच्चू काय बोलतोय, छत्तीस रु छत्तीस लाख लिटर का काय तर दूध तयार होतोय. बहात्तर लाख एवढं दूध कुठून आलं?
बच्चू भाऊंनी काय
आणि ही फॅक्टरी कोणाच्या द्या? दोन नंबरच्या फॅक्टरी ते कोणाच्या द्या? समध्या दुधाला रेट आहे सव्वीस सत्तावीस रुपये. सरकारने काय तर लक्ष घातलं पाहिजे ह्यात, नाही तर सरकारचा समजा सापडा साप आहे आता. आणि आमदार खासदार कोण आला तर माणसात बिघडलेली मार देतील त्यासनी आता.
मार द्या ना
बीजवाले समध्याच बीजवालेच समध्याच.
होईल माढ्याचा खासदार का हो?
महादेव जानकर. महादेव जानकरच काम चांगलं आहे. ही बीजेपी वाले फसवते ते, शब्द दिलेला पाळत नाही ते.
काम फसवते ते. काय काय शब्द दिलेत?
शब्द काय दिले? दुधाला दर नाही, विमा नाही. तर तुम्हाला सांगतो अजून बरंच काय काय शब्द देतील, पाळत नाही ते बीजेपी वाले. महादेव जानकर.
Mhaswad.
म्हसवडचा आहे म्हणजे माढा मतदारसंघातला आहे.
हा,
आज काय कुकरी आणली होती काही कायला किस्ती येते काय दर आहे बारा बाजार का?
आणली होती. पाच सहा होती. बरं आहे माल बघून.
काय वाटतं माढ्यामधनं निंबाळकर उभे, जानकर आहेत, कोण होईल माढ्याचा खासदार?
जानकर होईल.
जानकर होईल शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
निंबाळकर पडतील का वाटते पडतील?
हो. नाही गेलं तसंच आहे आता आरक्षण.
नाही येत. बर, काम नाही म्हणताय का?
हा.
काम नाही. काय वाटतं कुठलं गाव?
बारामती, मोरगाव.
बारामती. बर बर बर, बारामतीत लय धिंगाणा चालू या.
लय लय धिंगाणा आहे.
हा कोण होईल तिकडून? एकीकडून अजितदादांची सौभाग्य होते, सुप्रियाताई आहे.
हा,
काय वाटतं?
आता काय आपण काय आता त्यात मध्ये नाही सर, काय आपण बकरे आता आपल्याला काय एवढं नाही सांगताय जरा बरं का.
नाही नाही सांगता येत तरी बी काय वाटतं खासदार कोण होईल?
हा, नाही नाही एवढं नाही सांग. तर काय ते मला कळतच नाही खरं सांगा. चालला तर ह्या पार्टी त्या पार्टी. शरद पवारांचा चाललाय ना.
शरद पवारांचा. अजित पवारांचा नाही.
अजित पवारांचं काय आहे पण असं एवढं काही नाही
ते नाराज आहेत का लोक अजित दादांवर?
आहे, चालतंय आता काय असंच एवढं तेवढं
बर, शरद पवारांचा बोलबाला आहे म्हणायचं अजून बारामती, त्यांच्या घराचाच उमेदवार आहेत की,
हाय हाय. मग काय जुना माणूस आणि मग काय त्यामुळे ते जुन्या माणसाच्याच मागे होणार ना काय. हा, आणि मग काय.
जुना माणूस आहे म्हणून सांग.
सांगोला.
म्हणजे माढ्यातला म्हणा की,
ना ना सांगोला सांगोला.
म्हणजे माढा मतदारसंघातला आहे तुम्ही, बरोबर आहे.
हा हा, होय होय.
कसं होईल आता? लय रणधुमाळी चालू आहे लोकसभेची.
अहो लय खतरनाक होणार.
कोण होईल खासदार?
अ, मोहिते घराणा.
मोहिते पाटील.
हा.
अजून तिकिटाचं काय फिक्स नाही त्यांचं?
अहो ना हो आपण आणू.
तिकीट नाही.
होय.
पण मोहिते पाटलांना निवडून द्या.
शंभर टक्के.
बर, का इतकं का प्रेम आहे त्यांच्यावर?
हा. अहो ती माणसंच सोन्यासारखी आहे ती.
आहे ते.
हा.
बर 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 होईल खासदार मोहिते पाटील होतील.
शंभर टक्के. हा हा.
मामा नमस्कार, इकडे या. काय नाव तुमचं? मतदारसंघ कुठला?
खिलारे माढा.
माढ्यामधला आहे. काय होईल माढ्यात?
माढ्यात आता काय बघू, मोहिते पाटील आल तर.
मोहिते पाटील येतील. लय बोल बाला, लय वार आहे त्यांचं तिकडं.
नाही, कसं आहे माहिती आहे, हाय तशी हाय ती पण ते मापाई.
का- का- कामगिरी कशी आहे त्यांची?
चांगले.
चांगली आहे. शंभर टक्के होतील तिकडं.
होय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.